मित्रांनो, आज आपण ऐकूया काही सकारात्मक सूचना आपण आपल्या धन आणि व्यापार ह्याच्या संबंधी कशा देऊ शकतो, कारण ह्या सूचना दिल्यानंतर आपल्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडतील हे मात्र निश्चितच. चला तर सूचनांना सुरुवात करूया. आप आठवा की आपला एखादा business आहे किंवा आपण एखाद्या कार्यक्षेत्रात काम करतोय. आपल्या धनासंबंधी आपल्याला स्मरण असू द्या आणि ह्या गोष्टींचं स्मरण करून आपण सकारात्मक सूचनांना सुरुवात करूया. दिन प्रतिदिन मी समृद्धशाली बनत आहे. दिन प्रतिदिन मी समृद्धशाली बनत आहे. प्रत्येक दिवशी माझ्या business च्या इन्कममध्ये वाढच होत आहे. प्रत्येक दिवशी माझ्या business च्या इन्कममध्ये वाढच होत आहे. मी प्रत्येक तऱ्हेची समृद्धी, प्रसिद्धी माझ्याजवळ अगदी सहज येत आहे. प्रत्येक तऱ्हेची समृद्धी, प्रसिद्धी माझ्याजवळ अगदी सहजच येत आहे. माझ्या आयुष्यात मला आता जे जे हवंय ते अगदी मी सहज प्राप्त करू शकते. माझ्या आयुष्यात मला जे जे हवंय ते मी अगदी सहजच प्राप्त करू शकते. प्रत्येक दिवशी मला नवनवीन सुवर्ण संधी प्राप्त होत आहेत. प्रत्येक दिवशी मला नवनवीन सुवर्ण संधी प्राप्त होत आहेत. आता माझ्या सर्व महत्वाकांक्षा पूर्ण व्हायला लागलेल्या आहेत. माझ्या सर्व महत्वाकांक्षा पूर्ण व्हायला लागलेल्या आहेत. माझ्या आयुष्यात आता चमत्कार घटित होत आहेत. माझ्या आयुष्यात आता चमत्कार घटित होत आहेत. मी माझी सकारात्मक ऊर्जा माझ्या सफलतेकडे केंद्रित करत आहे. मी माझ्यातील सकारात्मक ऊर्जा माझ्या सफलतेकडे केंद्रित करत आहे. परमेश्वराच्या कृपेने जो काही व्यवसाय मला मिळालेला आहे, ज्या कार्यक्षेत्रात मी काम करत आहे, त्यातून मला पूर्णतः शांती, आनंद आणि संतुष्टी मिळत आहे. त्या व्यवसायातून मला पूर्णतः शांती, आनंद आणि संतुष्टी मिळत आहे. मी आता खूप खुश आहे, सुखी आहे, समाधानी आहे. मी आता खूप खुश आहे, सुखी आहे, समाधानी आहे. मित्रांनो, या ज्या काही सकारात्मक सूचना होत्या या वारंवार तुमच्या आयुष्यात बोला. या सूचना बोलल्यानंतर आकर्षणाचा नियमच आहे की आपण जे बोलतो तेच आपल्या आयुष्यात घडत असतं.
आपण आपल्या कार्यक्षेत्रासंबंधी, आपल्या व्यवसायासंबंधी जर या सूचना रोज दिवसातनं एक पाच मिनिटं वेळ काढून या सूचना वारंवार बोललो तर तुम्हाला चमत्कारिक रिझल्ट तुमच्या आयुष्यात पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो. पुढील अशा अनेक काही सकारात्मक सूचनांवरून पुन्हा भेटूया. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक शेअरिंगमुळे कोणाच्या तरी आयुष्यामध्ये नक्कीच सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. Thank you, thank you, thank you.